नाही नाही सर, आज मोठा मेळावा झाला आणि एसटीची मागणी ही प्रामुख्याने समोर येते. काय समाजाच्या जनभावना आहेत आणि लढा कशा पद्धतीने असणार आहे?
बंजारा महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मुळातच आंध्र आणि तेलंगणाच्या धर्तीवर एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचं कारण एवढंच आहे की हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये मूळ आमचा बंजारा समाज त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आहे. म्हणजे निजामकालीन स्टेटमध्ये बंजारा समाज तिकडे आणि महारा मराठवाड्यातील आठ जिल्हे महाराष्ट्राला जोडल्यामुळं हा आमचा बंजारा समाज इकडे व्हीजेएनटी मध्ये आला आणि तिथला मूळ हे म्हणजे तेलंगणा आणि आंध्रा तिथला बंजारा समाज एस टी मध्ये आहे. तर आमची अशी जोरदार मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण सुरू करावं, त्याची अंमलबजावणी करावी. मागणी करत नाही आम्ही, त्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे करीत आहोत. म्हणून आज एक प्रायमरी बंजारा समाजाच्या भावना जागू जाणून घेण्यासाठी आम्ही एक छोटेखानी बैठक बोलावली होती, एक चार पाचशे प्रमुख कार्यकर्त्याची. दहा हजार पेक्षा जास्त बंजारा समाज बांधवांनी या बैठकीला हजेरी लावली आणि आज आम्ही ते पुढचा निर्णय घेतलेला आहे. पंधरा सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा विराट मोर्चा बीडच्या कलेक्टर ऑफिसवर धडकणार. एक लाखापेक्षा अधिक बंजारा समाज आमच्या महिला भगिनीसह रस्त्यावर उतरतील या बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी.
काय प्रतिसाद मिळाला आणि आज खूप मोठ्या प्रमाणात लोक देखील आक्रमक होते आणि एकंदरीत जर बघितलं सरकारची काय भूमिका आहे का आता आमदारांचा देखील फोन आला होता.
बंजारा समाजाची मानसिकता अतिशय सकारात्मक आहे आणि दुसऱ्या बाजूने खदखद आहे की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आम्ही कोणाच्याही ताटातलं मागत नाही. जसं मराठा ओबीसी वाद चालू आहे या प्रसंगी तसं काही होत नाही. आम्ही मूळ एस टी आहोत, एस टीचं आमचं अंमलबजावणी करा या आरक्षणाची, बाकी काही मागणी नाही आमची. बोला. हा, लढा आता महाराष्ट्रामध्ये जवळपास मागील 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 हॅलो मागील तीन तारखेपासून तीन तारखेपासून बंजारा समाजाचा गॅजेटेर मध्ये जो विषय आहे आणि ती भावना पुढे आली आणि महाराष्ट्रातील बंजारा समाज एकाएक जागरूक झाला. आज महाराष्ट्रातील जवळपास पंचवीस जिल्ह्यामध्ये आणि दोनशे तालुक्यामध्ये बंजारा समाजाला एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आंदोलनं सुरू आहेत, उपोषणं चालू आहेत आणि साखळी उपोषण पण चालू आहे.
काय सरकारला इशारा असेल?
आमचा इशारा एकच, आम्ही विनंती करू सुरुवातीच्या टप्प्यामध्ये की आम्ही तुम्हाला ओबीसी मराठा सारखं काही फार ताणवीत नाही, आमचं जे हक्काचं आहे ते आमचं लागू करा. जर नाही ऐक सरकारने एकच करावं, महाराष्ट्र शासनाने तातडीचं एक अधिवेशन घ्यायचे एक दिवशी, त्याच्यामध्ये ठराव घ्या की महाराष्ट्रातील बंजारा समाज आंध्र आणि कर्नाटकाच्या धर्तीवर एसटीचा तो लाभार्थी आहेच. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं म्हणून केंद्र सरकारने थोडीशी दुरुस्ती करावी, शिफारस करावी महाराष्ट्राने आणि ते लागू करावं. त्यांनी जर ऐकलं नाही तर महाराष्ट्राचे सगळे रस्ते आम्ही बंद करू.
नेमकं कशा पद्धतीने रूपरेषा असणार आहे आणि आज सगळेजण या मोर्चाच्या अनुषंगाने काय तयारी करताय?
आज बीड बीड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवाची फक्त बैठक बोलावली होती. बैठक बोलीत असताना समाजाचा एवढा मोठा उत्साह आढळून आला. लोकांच्या भावना लोकांच्या भावना एवढ्या उत्साहापणे लोकांचा सहभाग जाणून आला की किमान या बैठकीला दहा हजार लोक अपेक्षित आम्हाला नव्हतीच, पण एवढी संख्या आज आम्हाला दिसायला मिळाली. आमचा उद्देश असा आहे की आज बैठक संपन्न झाली, उद्यापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन तालुक्यामध्ये जाऊन तालुक्यातल्या प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जनजागृती केली जाईल आणि पंधरा तारखेला जो काही जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठा मोर्चा आयोजित केला आहे त्या आंदोलनाला किमान पन्नास हजार लोक समाज बांधव गोळा होतील असा आमचा उद्देश आहे.
कोणाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे?
हे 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 आंदोलन फक्त समाजाच्या नावाने असेल. या आंदोलनाचं नेतृत्व कुणीच करणार नाही. आणि जेव्हा केव्हा जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायचंय, शासनाला निवेदन द्यायचंय, ते निवेदन सुद्धा समाजातल्या लहान पाच चिमुकल्या मुली यांच्याच हस्ते निवेदन दिलं जाईल.
सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय!
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कुठे बी देत
जास्त
भांडण नाही झाले.
काय झालं?
अरुण पवारने अरुण पवारने पुढे कोणी बोलणार.
कुणाला?